नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या परिसर अभ्यास भाग 2 या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 2 इतिहास आणि कालसंकल्पना हा भाग आज आपण पाहणार आहोत. मागील पाठात आपण इतिहास म्हणजे काय, इतिहास लेखनाची शास्त्रीय पद्धत, इतिहासाचा आपल्याशी तसेच भूतकाळ आणि भविष्यकाळाशी असणारा संबंध आपण पाहिला. आजच्या पाठात आपण इतिहासाचा कालखंड कसा अभ्यासला जातो हे आपण वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे पाहणार आहोत. प्रथमतः आपण काळाची विभागणी आणि कालरेषा पाहू. मुलांनो, एखादा काळ किंवा कालखंड समजून घेण्याच्या अनेक पद्धती आहेत. काळ हा अखंड असल्याने एकाच वेळी आपण त्याचा अभ्यास करू शकत नाही, म्हणून आपण त्याचे विभाजन करतो किंवा भाग करतो. आता हे विभाजन आपण कशासाठी व कोणत्या प्रकारे करतो यावर काळ समजावून घेण्याच्या पद्धती अवलंबून असतात. आता हे उदाहरण समजून घ्या. सूर्योदय झाला की आपण म्हणतो दिवस उजाडला, आता सकाळ झाली. आणि सूर्यास्त झाला की आपण म्हणतो आता दिवस मावळला, संध्याकाळ झाली, आता दिवे लावायची वेळ झाली. दिवस मावळून संध्याकाळ झाली की थोड्या वेळात अंधार पडून सगळे दिसेनासे होते. याला आपण रात्र झाली असे म्हणतो. या संपूर्ण काळाचे आपण दिवस व रात्र असे विभाजन करतो. मुलांनो, आपली पृथ्वी एका ठराविक वेगाने स्वतःभोवती फिरते. स्वतःभोवती फिरता फिरता ती सूर्याभोवती पण फिरत असते. सूर्याला स्वतःचा प्रकाश आहे, म्हणजेच सूर्य स्वयंप्रकाशित आहे. त्याच्या किरणांपासून सतत प्रकाश मिळतो. तरीसुद्धा आपल्याला मात्र दिवसा प्रकाश दिसतो आणि रात्री अंधार. मग हे कसे घडते? आता लक्ष देऊन ऐका. पृथ्वी स्वतःच्या आसाभोवती फिरत असताना तिचा जो पृष्ठभाग सूर्याच्या समोर येईल तिथे उजेड पडतो आणि जो भाग सूर्यापासून दूर जातो तिथे अंधार होत जातो. पृथ्वीला स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी 24 तास लागतात, म्हणजे 12 तासांचा दिवस आणि 12 तासांची रात्र असा अवधी असतो. अशा प्रकारे एक दिवस आणि एक रात्र मिळून एक पूर्ण दिवस असे म्हणतात. असा एक दिवस म्हणजे एक वार होय.
वार आपण सोमवारपासून रविवारपर्यंत मोजतो. अशा 7 वारांचा एक आठवडा होतो. 2 आठवड्यांचा एक पंधरवडा, तर 4 आठवडे किंवा 2 पंधरवड्यांचा एक महिना आणि अशा 12 महिन्यांचे एक वर्ष असे क्रमवार आपण काळाची विभागणी करतो. अशा वर्षामागून वर्ष संपत जातात आणि 100 वर्षांचा काळ संपला की एक शतक पूर्ण होते. अशी 10 शतके म्हणजे 1000 वर्ष संपली की एक सहस्त्रक पूर्ण होते. अशा काळाच्या विभागणीला एक रेखिक विभागणी म्हणतात. या विभागणीत एका पाठोपाठ क्रमवार वर्षांची मांडणी केली जाते. आपल्या इतिहासाच्या पुस्तकातही अशाच क्रमवार घटना मांडलेल्या असतात. या घटना मांडण्यासाठी इसवी सनाचा उपयोग केला जातो. आपण जी दिनदर्शिका म्हणजे कॅलेंडर वापरतो ती सुद्धा इसवी सनावर आधारित असते. आता प्रश्न पडला असेल, या इसवी सनाची सुरुवात कशी झाली? मराठीमध्ये इसवी हा शब्द येशू या नावाशी संबंधित आहे. येशू ख्रिस्तांच्या स्मरणार्थ या इसवी सनाची सुरुवात झाली. ज्या वर्षापासून इसवी सनाला सुरुवात झाली ते आहे इसवी सनाचे पहिले वर्ष. नंतर येणारे प्रत्येक वर्ष क्रमवार पुढच्या दिशेने चढत जाते. इसवी सनाची पहिली 100 वर्ष म्हणजे पहिल्या शतकाचा काळ. इसवी सन 1 ते 100 असा लिहितात, तर एक सहस्त्रकाचा काळ हा इसवी सन 1 ते 1000 असा लिहिला जातो. थोडक्यात इसवी सनाला सुरुवात झाल्यापासून आजपर्यंतचा काळ हा इसवी सन असा लिहिला जातो. मग प्रश्न पडतो, इसवी सनाला सुरुवात होण्या अगोदरच्या काळाला काय म्हणत असतील? तर इसवी सनाला सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला इसवी सन पूर्व काळ असे म्हणतात. या काळातील वर्ष मोजताना प्रत्येक वर्षाची क्रमसंख्या उतरत्या पद्धतीने मांडली जाते. जसे इसवी सन पूर्वीची पहिल्या शतकाची सुरुवात इसवी सन पूर्व 100 या वर्षी झाली आणि ते इसवी सन पूर्व 1 या वर्षी संपले. तसेच पहिल्या एका सहस्त्रकाची सुरुवात इसवी सन पूर्व 1000 या वर्षी झाली आणि ते इसवी सन पूर्व 1 या वर्षी संपले असे म्हटले जाते. म्हणजेच पहिल्या 100 वर्षाचा काळ लिहिताना इसवी सन पूर्व 100 ते 1 आणि पहिल्या 1000 वर्षाचा काळ इसवी सन पूर्व 1000 ते 1 असे लिहिले जाते.
इसवी सन आणि इसवी सन पूर्व यातील एक फरक खालील कालरेषेच्या साहाय्याने समजून घ्या. इसवी सन लिहिताना वर्ष क्रमवार चढत्या क्रमाने मांडली जातात आणि इसवी सन पूर्वमध्ये वर्ष क्रमवार उतरत्या क्रमाने मांडली जातात. आता या उदाहरणातून तुम्हाला मांडणी करायचे समजेल. शिवाजी महाराजांचा जीवनकाल इसवी सन 1630 ते इसवी सन 1680 असा लिहितात, तर वर्धमान महावीर यांचा जीवनकाळ इसवी सन पूर्वमधील असल्याने तो लिहिताना इसवी सन पूर्व 599 ते इसवी सन पूर्व 527 असा लिहितात. गौतम बुद्धांचाही जीवनकाल हा इसवी सन पूर्वमधील असल्याने तो सुद्धा लिहिताना इसवी सन पूर्व 563 ते इसवी सन पूर्व 483 असा लिहिला जातो. आता कालगणना आणि कालगणनेच्या पद्धती पाहू. कालगणना करणे म्हणजे काळाची लांबी मोजणे. आता काळ मोजण्याची आपल्याला माहीत असलेली एकके पाहू. सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष, शतक आणि सहस्त्रक हे आपल्याला माहीत आहे. यातील सेकंद हे सर्वात छोटे एकक आहे. जगभरात अस्तित्वात असलेल्या अनेक कालगणनेच्या पद्धतींपैकी इसवी सन ही अधिक प्रचारात असलेली पद्धत आहे. सर्वसाधारणपणे लिहिताना आपण एखाद्या महिन्यातील दिनांक, त्या महिन्याचे नाव किंवा क्रमांक आणि त्या वर्षाचा क्रमांक अशा क्रमाने लिहितो. जसे एखाद्या मुलाचा जन्म 1 जून 2008 किंवा 1/6/2008 असे लिहितो. तारीख हा दिनांकाचा समानार्थी शब्दसुद्धा वापरला जातो. एखाद्या विशेष घटनेच्या स्मरणार्थ नव्या कालगणनेची सुरुवात करण्याची प्रथा फार पूर्वीपासून अस्तित्वात होती. जसे येशू ख्रिस्तांच्या स्मरणार्थ इसवी सनाची सुरुवात झाली, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या निमित्ताने इसवी सन 1674मध्ये राज्याभिषेक शक या शकाची सुरुवात केली गेली. आता शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटना पाहू. प्रथमतः त्यांचा 1630 सालचा जन्म, त्यानंतर त्यांनी 1645मध्ये घेतलेली स्वराज्याची शपथ, 1666 सालची आग्र्याहून सुटका आणि 1674 साली झालेला राज्याभिषेक सोहळा आणि 1680 साली झालेला त्यांचा मृत्यू या त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटना आहेत.
भारतात असलेल्या कालगणनांपैकी शालिवाहन शक आणि विक्रम संवत या सुद्धा प्रचलित कालगणना आहेत. इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मोहम्मद पैगंबर यांनी मक्केहून मदिनेला स्थलांतर केले. या स्थलांतराच्या काळापासून हिजरी या कालगणनेची सुरुवात झाली. तसेच भारतातील पारशी समाजामध्ये उपयोगात आणत असलेल्या कालगणनेच्या पद्धतीला शहेनशाही कालगणना असे म्हणतात. आता इतिहासाची कालविभागणी पाहू. मागील पाठामध्ये इतिहास हे भूतकाळातील घटनांचे ज्ञान करून देणारे शास्त्र आहे हे आपण पाहिले. यावरून होऊन गेलेला सर्व काळ हा भूतकाळ आहे आणि भूतकाळ हाच इतिहासाचा काळ आहे असे लक्षात येते. आता व्यापक दृष्टीने इतिहासाचा अभ्यास करायचा म्हटल्यावर आपल्याला सूर्यमालेच्या उत्पत्तीपर्यंत मागे जावे लागेल. म्हणजे जवळजवळ 4.5 अब्ज वर्षापूर्वी आपली सूर्यमाला निर्माण झाली. इथून अभ्यासाची सुरुवात करायला पाहिजे. आपली पृथ्वी सूर्यमालेतील एक ग्रह आहे. याचा अर्थ पृथ्वीची उत्पत्तीसुद्धा सुमारे 4.5 अब्ज वर्षापूर्वी झाली. पृथ्वीच्या उत्पत्तीपासूनचा एवढा मोठा काळ एकदम समजावून घेणे सोपे नाही, म्हणून तो टप्प्याटप्प्याने समजावून घेणे गरजेचे आहे. यासाठी इतिहासाची दोन टप्प्यामध्ये काळाची विभागणी केली जाते. पहिला टप्पा आहे प्रागैतिहासिक काळ आणि दुसरा आहे ऐतिहासिक काळ. आता प्रागैतिहासिक काळ पाहू. ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी कोणताही लिखित पुरावा उपलब्ध होत नाही अशा काळाला प्रागैतिहासिक काळ असे म्हणतात. आणि दुसरा आहे ऐतिहासिक काळ. ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होतो त्या काळाला ऐतिहासिक काळ असे म्हणतात. आता आपण कालमापनाच्या वैज्ञानिक पद्धती आणि कालनिश्चितीविषयी पाहूया. आज कोणता वार आहे किंवा कोणती तिथी आहे किंवा कोणती तारीख आहे हे आपण ठरवतो तेव्हा आपण कालगणना करतो. कालगणनेच्या अनेक पद्धती असतात हे आपण पाहिले. या पद्धतीमध्ये काळाची गणना पुढील किंवा मागील क्रमाने करता येते. उदाहरणार्थ, हा महिना जून आहे असे म्हटले तर मागील महिना मे होता आणि पुढील महिना जुलै असेल हे सांगता येते. आज 10 तारीख असेल तर काल 9 तारीख होती आणि उद्या 11 तारीख असेल हे आपल्याला सांगता येते. म्हणजे कालगणनेच्या पद्धतीमध्ये आपण काळाची लांबी मोजतो.
इसवी सनाचा प्रारंभ होण्यापूर्वीच्या काळात घडून गेलेल्या घटनांचा अभ्यास करताना त्यांच्या काळाचा उल्लेख इसवी सनापूर्वी अमुक इतकी वर्षे असा केला जातो. त्यापैकी काही घटनांची माहिती आपल्याला जमिनीखाली गाडल्या गेलेल्या पुराव्यांच्या आधारे मिळवावी लागते. तो पुरावा बहुधा वस्तू आणि वास्तू यांच्या अवशेषांच्या स्वरूपामध्ये असतो. त्या अवशेषांच्या आधाराने हजारो वर्षापूर्वीच्या घटनांची कालनिश्चिती करणे वैज्ञानिक पद्धतीच्या आधारे शक्य होते. जमिनीखाली मातीचे एकावर एक असे अनेक थर साचलेले असतात. मातीच्या थरांचा आणि त्या थरात मिळालेल्या अवशेषांचा कालखंड अमुक तारखेपासून अमुक तारखेपर्यंत असा निश्चित स्वरूपात सांगता येत नाही. आजपासून अमुक इतक्या वर्षापूर्वी अशा पद्धतीने त्या काळाची मोजणी करणे मात्र शक्य असते. म्हणून अशा पद्धतींना कालमापनाच्या पद्धती असे म्हटले जाते. अशा प्रकारे कालमापन करण्यासाठी कर्ब 14 विश्लेषण, काष्ठवलयांचे विश्लेषण यासारख्या विविध वैज्ञानिक पद्धतींचा उपयोग केला जातो. कालमापनाच्या आधारे अवशेष आणि ज्या थरात ते सापडले ते मातीचे थर किती वर्षापूर्वीचे आहेत हे समजले की त्यांचा काळ ढोबळमानाने निश्चित करता येतो. उदाहरणार्थ, एखादे मातीचे भांडे 5000 वर्षापूर्वीचे आहे असा निष्कर्ष कालमापन पद्धतीच्या आधारे निघाला तर असे म्हणता येते की त्या भांड्याचा काळ इसवी सन पूर्व सुमारे 3000 वर्षे इतका आहे. त्याच्या आधारे ज्या संस्कृतीशी ते भांडे निगडीत आहे त्या संस्कृतीचा सुद्धा काळ हा इसवी सन पूर्व सुमारे 3000 वर्षे इतका आहे असे सांगता येते. तर मुलांनो, आज आपण इतिहास आणि कालसंकल्पना हा भाग पाहिला. यामध्ये आपण काळाची विभागणी तसेच कालरेषा, त्याच पद्धतीने कालगणनेच्या विविध पद्धती आणि कालमापनाची वैज्ञानिक पद्धती आणि त्यांची कालनिश्चिती हा भाग आपण पाहिला. मुलांनो, या ठिकाणी आपला हा भाग संपत आहे.